Walmik Karad याचा एन्काऊंटर करण्यासाठी मला 5 कोटीपासून ते 50 कोटीपर्यंत ऑफर देण्यात आली होती, असा दावा बीड जिल्ह्यातील निलंबित POLICE अधिकारी Ranjit Kasle यांनी केला आहे. आणि त्यांनी पुढे असंही म्हटलं आहे की ही ऑफर दुसरी तिसरी कुणी दिली नव्हती, तर या ऑफर मागे धनंजय मुंडे यांचाच हात होता. धनंजय मुंडे यांनाच Walmik Karad याचा एन्काऊंटर व्हावं अशी इच्छा होती आणि राज्य सरकारची पण तीच इच्छा होती. त्यामुळेच दोन उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली POLICE दलातील गृह सचिव यांची बैठकही झाली होती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर आणि त्यानंतर हा एन्काऊंटर करण्यात येणार होता, परंतु काही कारणास्तव हा प्लॅन रद्द करण्यात आला, असाही दावा Ranjit Kasle यांनी केला आहे. आता Ranjit Kasle यांच्या दाव्यामध्ये किती तथ्य असेल हे आपण सांगू शकत नाही. अंजलीताई दमानिया यांचं म्हणणं असं आहे की Ranjit Kasle हा माणूस बोगस आहे, तो वाटेल ते बडबड करतो. निलंबित झाल्यापासून तो अनेक व्हिडिओमध्ये दारू पिऊन बडबड करत आहे, त्यामुळे त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही हा एक प्रश्नचिन्हच आहे. परंतु Walmik Karad याचा एन्काऊंटर करण्याचा विचार राज्य सरकारच्या मनात होता हे मात्र खरं आहे, असं अंजलीताई दमानिया म्हटले आहे. त्यामुळे Ranjit Kasle जे निलंबित POLICE अधिकारी आहे त्यांच्या या दाव्याने एकच खळबळ उडाली आहे आणि यामध्ये तथ्य आहे की नाही हे आपण सांगू शकत नाही. काय वाटते तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल कमेंट करा.